तर नमस्कार बरं का सगळ्यांना. आज बघा मी काय करणार आहे, एक नवीन पदार्थ तयार करणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा, कारण माझ्यासाठी नवीन आहे, तुमच्यासाठी नवीन असला तरी कमेंट करून सांगा, आणि नसला तर मी जशी बनवते तसं तुम्ही पण ट्राय करा. आता मी पण पहिल्यांदाच बनवायला लागले, त्यामुळं तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही पण करून बघा. चला मग दाखवते काय करणार आहे, कसं कसं काय काय पदार्थ लागणार आहे तर त्यासाठी. तर चला बघत राहा. तर इथं बघा मी घेतली मस्तपैकी रात्रीची चपाती. तर ही चपाती कशी आपल्याला रात्रीचीच घ्यायची आहे, लय पण शिळी नसावी, कारण आपलं सेहतसाठी हानिकारक असते आणि रात्रीच्या असल्यामुळं एवढं काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला आपण ह्या शिळ्या चपातीपासून एक छान असा नाश्ता तयार करणार आहोत. आणि त्यासाठी मी घेतले बघा बेसन, आणि याच्यात सांगते तुम्हाला काय काय घेतलं आहे, मी आधीच कालवून ठेवलं आहे. याच्यात बेसन घेतलं आहे, परत अद्रक लसूण पेस्ट, आणि आपल्याला पाहिजे म्हणजे आपल्याकडे जेवढं मसाला येतं का तेवढं घ्यायचं याच्यात बघा. असं करून मी कालवून घेतले. आता पुढची प्रोसेस चालू करूया. तर चला आपल्याला ही चपाती जी तुम्हाला आता दाखवली ती चपाती, त्या चपातीला आपल्याला ही मिश्रण केलेलं लावून घ्यायचं आहे सगळीकडून आणि त्याचा रोल बनवायचा आहे. तर चला बनवून घेऊया आपण. आपण आता ही चपातीला मस्तपैकी असं लावून घेऊया हे मिश्रण. त्याच्यात भरपूर काय काय टाकलंय मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे, आणि अजून एक राहिलं वाटतं तुम्हाला सांगायचं, मीठ पण टाकलंय मी, टाकलंय राहिलं नाही, तुम्ही पण विसरू नका. तर चला आपण लावून घेऊया. तर तुम्ही आतापर्यंत अशा प्रकारची आळूवडी बघितली असेल, परत म्हणलं तर अजून तसली मासवडी बघितली असेल तर अशीच असते. तर आपली आहे चपाती वडी, काय चपाती वडी. तर चला आपण सगळं छानपैकी लावून घेऊया ह्याला. तर सेम वड्याला वड्या करण्यासाठी जी प्रोसेस असते तीच प्रोसेस आहे बघा याला. छान असं टेस्ट येते. मी तर खाल्लं नाही, आता पहिल्यांदा खाऊन बघूया. आपल्याला बघितल्यावर तोंडाला पाणी सुटतं, तशाच प्रकारचा गोष्ट तशाच प्रकारची गोष्ट आहे. तर चला मी असंच प्रकारे सगळ्या ह्याला लावून घेते. आणि बघा तुम्हाला दिसते का, असं गुंडळून पण घेते. असं वडी वडी जशी आपण गुंडळतो ना सेम तशा प्रकारे गुंडळायचं, असं असं आणि असं.
अशा प्रकारचं रोल तयार करायचं. तर असंच मी बाकीच्या चपातीचं पण रोल तयार करून घेते. चला, शिळी चपाती एवढीच होती त्यामुळं माझ्या रोल बघा तीनच झाले ती. आणि तुमच्याकडं तर जर भरपूर शिल्लक राहत असेल शिळं तर तुम्ही पण टेन्शन घेऊ नका. तर त्याच्यावर तोडगा काढला योगितानं, एकदम छान असं मस्त कुरकुरीत लागणारं सकाळसाठीचा नाश्ता तुम्ही चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर चला ह्याच्या पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. आणि सगळ्या महिलांना टेन्शन असते की राहिलेल्या शिळ्या चपात्याचं काय करावं. तर शिळी चपाती कोणाला खाऊ वाटते, कोणाला खाऊ वाटत नाही. ज्यांना खाऊ वाटत नाही त्यांच्यासाठी हा तोडगा काढलेला आहे. तर चला पुढे बघत राहा. आता हीच आपण रोल जे केलेला आहे त्याचं आपल्याला आळूवडीसारखं तुकडं करून घ्यायचं. तर तुकडं म्हणजे रोलमध्ये आलं पाहिजे, नाही तर तुकडं करून टाकचाल त्याला. तर असं आपल्याला मस्तपैकी कापून घ्यायचं बघा. सावकाश कापायचं, कारण आपल्याला आपण त्याच्यात जे सारण भरलंय ती बाहेर निघायला नको. तर चला मी कापून घेते, तुम्ही पुढची प्रोसेस बघत राहा. तर झालं बघा मस्तपैकी असं तुकडं. आता ह्या तुकड्याचं आपल्याला करायचंय काय, तर ही तुकडं आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे. तर तर चला आपण तळायची पण प्रोसेस सुरू करूया. इथं गॅस पेटवते आणि तेल तापायला ठेवते. म्हणजे तेल तापलं का आपल्याला एक एक करून सोडून मस्तपैकी क्रिस्पी क्रिस्पी खायला भेटेल. तर आपलं तेल तापायला चालूच आहे बघा. तर मी म्हणलं थोड्या काही गोष्टी तुम्हाला सांगायला ह्या नाश्त्याबद्दल. तर माझं म्हणणं काय की तुमचा नवरा जर शिळं खात नसेल तर त्याला नवऱ्याला कसं गोड बोलून मस्तपैकी असं खाऊ घालायचं शिळं अन्न. <laughs> तर शिळं अन्न म्हणजे लय पण शिळं नाही बरं का. तर कसं असतंय, एक दिवसाचं शिल्लक राहिलेलं अन्न असेल आणि ते जर आपण टाकून देत असाल तर अन्नाची नासाडी खूप बेकार काम आहे. त्यामुळं माझं म्हणणं काय आहे, मला जी काय म्हणायचं आहे ती समजून घ्या. आणि एवढं पण योगिताला असं स्मार्टली बोला बोलायला येत नाही, जे काय बोलते ती समजून घ्या तुम्ही. सम समजत तर असेलच तुम्हाला. तर चला आपलं तेल पण तापायला लागलंय. माझं म्हणणं माझं बोलायचं म्हणणं एवढंच आहे की आपली शिळी चपाती राहिलेली एवढी मजा मारत जर आपण खाऊ शकता तर अजून दुसरा कसला नाश्ता तयार केला पाहिजे होय. तर चला आपण मस्तपैकी तळून घेऊया. मी आधी बघते तेल तापले का. तर मस्त एक नंबर तेल तापलेलं आपलं. तर चला मी आता हे सोडते एक एक असंच.
तर मी सांगितलेला नाश्ता तुम्ही सकाळच्या चहासोबत पण खाऊ शकता, संध्याकाळच्या चहासोबत पण खाऊ शकता आणि असं फ्री टाइम असेल तेव्हा पण खाऊ शकता. तर चला तुम्हाला जवळून दाखवते की कसं तळायला लागले मी, एवढ्या लांबनं दिसत नसेल
बघा असं तळायला लागले मी मस्तपैकी. आता ही आपल्याला थोडंसं असं उलटा पलट करायचं, कारण एक साईड भाजली की दुसरी साईड पण भाजायला पाहिजे. आणि असं बघा कसं कलर आला छान ब्राऊन ब्राऊन चॉकलेटी चॉकलेटी. तर चला आपण असं पलटून घेऊया आता.
तर चला मस्तपैकी आपला पहिला ना तळून झाला बघा. आता ह्याला काढून घेऊया आपण. तर मस्तपैकी बघा कसं खारीवणी आहे ना. तर या खायला, तळून तर झाले म्हणल्यावर या. आणि माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा. योगिता साधे भोळे, योगिताचं साधं भोळं जेवण असते. तर अशाच प्रकारे तुम्ही सपोर्ट करत राहा. आमचं चॅनल आवडत असेल तर शेअर करत राहा आणि अशा छान छान रेसिपी म्हणा, ब्लॉग म्हणा बघायचं असेल तर नक्कीच आपल्या शिवानीच्या गमती या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला हा व्हिडिओ इथंच नको स्टॉप करायला, आल्यावर त्यांना खायला देऊया आणि विचारूया कसं वाटतंय. त्यांनी गेले तर तिकडे लाईट जोडायला, त्यामुळं म्हणलं आल्यावर, नाही तर एवढ्या सकाळ सकाळ कोण कुठं जाते. तर चला पुढं. तर चला ह्यां तुम्हाला म्हणल्याप्रमाणे ह्यांनी आलं बघा.
चला.
चला नवीन काहीतरी आहे योगितानं केलेलं, खाऊन सांगा, खाऊन सांगा.
हा, थोडंच खातो, थोडंच खातो. हा, मान आकडली जरा माझी.
मग काय खायला यायचं नाही का मानानं?
होय, खरं एक नंबर झालं, एक नंबर. खरं झालं, इमानदारी सांगतो.
काय तुमचं एक्सप्रेशन बघून वाटत नाही.
काय तसं चांगलं झालं यार. ती
माझी माझी शिवानी जर असते का नाही, तिनं लय भारी सांगते बघा, पण आता तिनं शाळेत गेले सकाळ सकाळ.
बेकरीत असते की चौकोन एवढं ते कापून द्यायची ते असं खारीचं, तसं झालं का?
हम्म. छान झाले ना?
हम्म, आता तर खरं वाटतंय नाही मग.
<laughs>
चांगलं, एक नंबर, एक नंबर.
आवडलं ना?
कुडूम कुडूम.
मग सांगा माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा मग,
रेसिपी लय भारी झाली. लाईक करा, कमेंट करून सांगा.
आणि तुम्ही पण बनवून खावा.
हं, चमचं झाले.
आता बघा मी कसं माझ्या नवऱ्याला खुश केलं, शिळं चपाती खाऊ घालून.
हम्म.
शिळी चपाती खाऊ घातली आहे तुम्हाला.
असं त्याला का होईल?
<laughs> तर ह्यांचं तर काय रिएक्शन छान होतं. तर आता तुम्ही पण तुमच्या नवऱ्याला खाऊ घाला, लेकरांना खाऊ घाला.
हम्म.
चला टाटा, बाय बाय.
बघा.